नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
संतोष देशमुख हत्येसाठी शेवगावमध्ये किरकोळ घटना सोडून कडकडीत बंद. शेवगाव येथे आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वपक्षीय संघटना यांचेकडून शेवगाव शहरात अत्यावश्यक सेवा सोडून कडकडीत बंद करण्यात आला. बीडमधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. तीन महिने उलटूनही एक आरोपी अजूनही फरार आहे. या क्रूर हत्येमुळे शेवगाव येथे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बंद पुकारण्यात आला आहे. यावेळी सर्व आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी होत आहे. सोशल मीडियावर ही घटना चर्चेचा विषय बनली आहे. माणुसकीला लाजवणारी घटना आहे. कोणाच्या जीवावर या आरोपींनी असे कृत्य केले? कुठली तरी मोठी ताकद असल्याशिवाय त्यांची हिंमत होईल असं करायची, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यावेळी ॲडव्होकेट अविनाश मगरे, ॲडव्होकेट सुभाष लांडे, आशुतोष डहाळे, भाकप संजय नांगरे दारकुंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. लवकरच आरोपींना फाशी व्हावे यासाठी फॉस्टॉकची मागणी करण्यात आली. यावेळी शेवगावमधून युवा तरुण वर्गाकडून मागणी होत होती. यावेळी सतीश लांडे, विजय देशमुख, मुन्ना बोरुडे, शरद जोशी, विष्णू घनवट, संतोष निजवे, तुषार लांडे, पा माऊली खपाले, चंद्रकांत लबडे, बाळासाहेब फटांगरे, दीपक शेडे, राहुल वरे याशिवाय मराठा समाज संघटना व सर्व राजकीय पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
पासूनच अशी भूमिका घेतली आहे की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. आत्ताच तीन दिवसापूर्वी फोटो व्हायरल झाल्यानंतर त्या समाज माध्यमात सगळ्यांना कळालं की किती निर्घृणपणे हत्या झालेली आहे. त्या हत्येच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने परवा दिवशी निषेध पाळला, आजही निषेध पाळण्यात येतोय. मी एवढंच सांगतो की शिंदे साहेबांनी परवा दिवशीच सांगितलंय की सभागृहात अशी भूमिका मांडली आहे की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. ह्या आजच्या मोर्चाच्या माध्यमातून शिवसेना या पक्षाच्या वतीने मी त्यांच्या फाशीच्या शिक्षेच्या मागणीस पाठिंबा जाहीर करतो.
आणि म्हणून या सगळ्या समाजाने या बंदमध्ये सहभागी होऊन आम्हाला साथ दिली. वास्तविक पाहता या जर हे हे सगळं घटना घटनाक्रम सगळ्या मंत्र्याला माहीत होता, सगळ्यांना माहीत होता, परंतु मी विशेष करून मीडियाचा आभार मानतो. मीडियाने जर हे प्रकाशित व्हायरल नसतं केलं तर हे समाज जागृत झाला नसता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मस्साजोग जे गाव आहे त्या गावाला मानावं लागेल. आणि त्या दबाव असताना सुद्धा मी एकत्र येऊन एवढ्या अन्यायाला वाचा फोडायचं काम त्यांनी केलंय. आणि याचा आदर्श म्हणून आपण जोपर्यंत जागृत होणार नाही तोपर्यंत ही झुंडशाही ही बंद होणार नाही. आणि या निषेध निषेध सभेच्या निमित्ताने मी आज सहभागी झालेल्या सर्व समाजाचं, सर्व व्यापाऱ्याचं मी आभार मानतो आणि निषेध सभा संपली असं जाहीर करतो.
कशासाठी घडली आपल्याला माहिती. ही कंपनी होती तिथं, या कंपनीकडून त्यांना खंडणी मागायची होती आणि खंडणीमध्ये आपले जे लोकप्रिय सरपंच होते त्यांनी त्यांना सांगितलं की इथं ही कंपनी चालू द्या, आमच्या गावातील परिसरातील तरुणांना रोजगार मिळेल, मी खंडणी जर मागत गेले तर ही कंपनी बंद पडेल, या भागाचा विकास होणार नाही. आणि म्हणून त्यांनी विरोध केला. हे गुंड त्या ठिकाणी गेले. ही घटना आपल्याला सर्वांना माहिती आहे, ती काही सांगायची गरज नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये जी हत्या झाली ती अतिशय निंदनीय आहे. संपूर्ण महाराष्ट्र या हत्येमुळं हादरून गेला होता. संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या डोळ्यात आसरू होते. परंतु जो तपासाचा आपण जर क्रम पाहिला तर या घटनेवर, या प्रशासनावर, गृह खात्यावर पूर्णपणे दबाव होता. दरम्यानच्या काळात मंत्रिमंडळाची स्थापना झाली. आपल्याला माहिती की याला अनेक जणांनी विरोध केला, धनंजय मुंडेला मंत्री करू नका म्हणून. परंतु या बिनलाजा अजित पवारने आणि बिनलाजा फडणवीसने याला मंत्री केलं आणि पुढं सर्टिफिकेट दिलं. त्याचे परिणाम असे झाले, या तपासावर त्याचा परिणाम झाला.
दिवंगत संतोषजी देशमुख खऱ्या अर्थानं मनुस्मृतीप्रमाणे संतोषजी देशमुख यांचा निर्घृण खून करण्यात आला. अरे मेल्यानंतरही त्या माणसाच्या अंगावर लघवी प्राशन करण्यात आली. एवढं भयानक दृश्य कृत्य या नराधमांनी केलेलं आहे. आणि हे कृत्य म्हणजे मनुस्मृतीचं द्योतक आहे.
या महाराष्ट्रात पेशवाई आली, आपले लोक मांजर होऊन बसले, अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात आलेलं आहे. आणि कोण जुनं ऐकलं होतं वाल्याचा वाल्मिक झाला, अरे पण हा वाल्मिक कोण झाला? हा वाल्मिक खून खुनावाला झाला, हा वाल्मिक दरोडेखोर झाला, हा वाल्मिक संपत्ती लुटणारा वाल्मिक कराड झाला. याच्या संदर्भात त्याला लपून ठेवण्यात आलं. हे महाराष्ट्राचं सरकार म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या भाषेत या देशाची न्यायव्यवस्था रडकी झाली आहे, कायकांची रखेल बनली आहे. अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रातलं आहे. वात वाल्मिक कराड सारखा माणूस हजर कुठं होतो? पुण्याला होतो, ऐशोआराम बंगल्यात होतो, त्याच्या त्याच्या पद्धतीने होतो, त्याची रेखदेख केली जाते. असं घाण राजकारण या महाराष्ट्रात आहे. आणि या ठिकाणी आदरणीय दिवंगत संतोषजी देशमुख याच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या महाराष्ट्र सरकार याने याच जबाबदारी म्हणून महाराष्ट्राच्या पूर्ण मंत्रिमंडळानं राजीनामा देऊन या ठिकाणी सरकार त्याग केलं पाहिजे, अशी भूमिका भारतीय कम्युनिस्ट पक्ष, Maharashtra All India Student Federation, All India Youth Federation, Maharashtra राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आजच्या बंद पुकारलेल्या फाशीच्या शिक्षेला समर्थन देऊन तात्काळ हाय फास फास कोर्टात केस चालून तात्काळ आरोपींना फाशी दिली पाहिजे, ही मागणी या ठिकाणी करतो.
केला अत्यंत निकृष्ट, निर्दयपणे आणि अमानवीय पद्धतीनं तो खून झालेला आहे. खरं म्हणजे दोन दिवसापूर्वी त्याचे जे फोटोज आणि व्हिडिओ समोर आले, यातून असं लक्षात येतं की धनंजय मुंडे यांचा राजीनामा शेवटी ते फोटो व्हायरल झाल्यामुळं तो राजीनामा घेतलेला आहे. आता ज्यांनी सांगितलं खून ज्या कारणाने झाला, ज्या पद्धतीने झाला, त्याची तीन महिने चर्चा चालू आहे. आणि हे फोटो जे काल परवा जे फोटो समोर आले, खरं म्हणजे गृहमंत्री आणि आपले मुख्यमंत्री यांना हे फोटो त्याच वेळेस ज्यावेळेस घटना घडते गृह मंत्रालयाला ताबडतोब ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, तरी सुद्धा धनंजय मुंडेला मंत्रिमंडळात घेतलं आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि उपमुख्यमंत्री दुसरे एकनाथ शिंदे हे तोपर्यंत टोलवा टोलवीचे उडवा उडवीचे उत्तर माध्यमांना ते देत होते. जर धनंजय मुंडेचा संबंध असेल, जर त्यांचं काही कायदेशीर त्यांच्या विरोधामध्ये पुरावे आले तर आम्ही त्यांना मंत्रिमंडळातून काढू. खरं म्हणजे या तिघांनाही हा खून ज्या पद्धतीनं कोणी केला, त्यामागे सूत्रधार कोण आहेत हे सगळं माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडेला पहिल्यांदा मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात घेतलं, ही पहिली चूक त्यांची. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये योग्य पद्धतीने तपास किंवा योग्य पद्धतीनं त्या गुन्ह्यामध्ये सरकारने आणि पोलिसांनी जाऊ नये म्हणून मंत्रिमंडळातून दबाव यावा म्हणून ते वाल्मिक कराड वगैरे सगळे जे गुंड आहेत, जे खंडणीखोर आहेत, त्यांना मोकाट सोडण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा पुरेसा नाही, तर हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे.
यांना सह आरोपी करा.
आणि त्यांना या धनंजय मुंडेला आम्ही अशी मागणीच केलेली आहे, धनंजय मुंडेला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. कारण या बहुमताने आणि पाशवी बहुमतामुळं हे हिचे सत्तेचा माज आलेला आहे आणि सत्तेचा उन्माद आलेला आहे. ते को कोरटकर सारखा एक खडतूस माणूस, त्याचबरोबर राहुल सोलापूरकर, ही माणसं छत्रपतींची बदनामी करतात आणि हे सगळे देवेंद्र फडणवीसच्या बरोबर त्यांचे सगळ्यांचे फोटो आहेत. तो कोरटकर नावाचा माणूस सगळ्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर फोटो आहेत.
सुरेश पाटील, शेवगाव प्रतिनिधी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.